नमस्कार मॅडम, आज आम्ही तुमचा नवरदेव हा थे ट्रेलर तो बघितला. तर ट्रेलरमध्ये एक तुम्ही एक साज जोशी कोमल असा एकदम मनमोहक असा तुमचा कॅरेक्टर वाटतंय. काय सांगाल तुम्ही या कॅरेक्टरबद्दल?
जसं तुम्ही म्हणलात की साजिरी गोजिरी सपनातली परी, असंच माझं कॅरेक्टर आहे. अशी व्यक्ती जिच्याशी लग्न करावंसं वाटेल अशा पद्धतीने ते कॅरेक्टर आमच्या डिरेक्टरने लोकांसमोर आणलेलं आहे. अशा पद्धतीने ते फिल्ममध्ये दिसते. अ, तर अशी ही सुकन्या जिला शेतकरी नवरा अ, चालणार आहे. मग या शेतकऱ्याचं लग्न होत नाहीये, पण ही अशी एक मुलगी जी त्याला हो म्हणायला तयार आहे आणि तिला त्याच्या शेती करण्याची काहीही प्रॉब्लेम नाहीये. ती बिंदास त्याला म्हणते की अभिमानाची गोष्ट आहे, याच्यात घाबरून सांगू नका. तर हा स्टँड घेणारी ही मुलगी आहे. म्हणजे आजच्या काळात खरं तर बोल्ड मुलगीच आहे ती. आणि अ, गावाकडची मुलगी गावात राहायला तयार आहे. बोल्डपणे ती असं म्हणते की शेतीला सपोर्ट करतेय. तर अ, अशा पद्धतीची भूमिका माझ्या वाट्याला आली हे अ, माझं भाग्य आहे. आणि ती सव्वीस जानेवारीला रिलीज होती हे अजून भाग्य आहे. अ,
अच्छा, ही जी स्क्रिप्ट तुमच्याकडे आली तुमच्यापर्यंत कशी आली आणि तुम्ही चॉईस तुम्ही केलाय का चित्रपटाने तुम्हाला केलाय, त्याचा काय तुम्ही सांगू शकता?
<laughs> अ, नाही, मीच चॉईस केला चित्रपटाचा. अ, ही मला विनोद वणवेंचा मला फोन आला की अशा अशा पद्धतीची एक फिल्म आहे. तर मी म्हटलं की मला स्क्रिप्ट वाचू द्या, कारण की हा विषय आधी झालाय आणि एक स्टेरिओटिपिकल फिल्म मला नाही करायची, मला काहीतरी वेगळेपण असेल तर मी इंटरेस्टेड आहे. तर त्यांनी मला स्क्रिप्ट पाठवली आणि स्क्रिप्ट पाठवल्या पाठवल्या मी त्यांना फोन केला की विनोदजी, मी ही फिल्म करते, रोल छोटा असो मोठा असो I don't care, पण अ, हा महत्त्वाचा सिनेमा आहे आणि मला या सिनेमाचा भाग व्हायला आवडेल. आणि त्या क्षणी मी त्यांना हो म्हटलं.
आणि ह्या ह्या नवरदेव सेटवर जे आपले जे प्रवीण तरडे सर आहेत, करण त्यांच्याशी तुमचं बाउंडिंग कसं होतं? सिनियर सिनियर ॲक्टर्स आहेत, ते ॲज अ सिनियर ॲक्टर समोर आपलं काय निभाव लागतो काय नाही, का ते आपलं सांभाळून घेतात किंवा तेव्हा तुमचा काय असं काय म्हणजे अनुभव?
अ, खरं तर अ, माझं सगळ्यांसोबत काम नाही करता आलं मला. म्हणजे अ, मकरंद सरांसोबत एक सीन होता, गार्गी फुले, नेहा शितोळे यांच्यासोबत एक सीन झाला, पण अ, प्रवीण सरांसोबत माझा सीन नव्हता किंवा पिट्यादादासोबत माझं काहीच वन टू वन कॉन्व्हर्सेशन नव्हतं. माझे मॅक्सिमम सीन्स एक क्षितिज सोबतचेच आहेत. तर अ, मी म्हणेन की सिनियर्स सोबत काम करताना थोडं दडपण येतंच, ऑफकोर्स येतं, अ, पण त्यांनी ते तसं वाटू दिलं नाही, त्यांनी खूप सांभाळून घेतलं आणि मकरंद दादांनी खूप हसवलं. एकतर मकरंद दादांनी माझ्या पहिल्या स्किटपासनं मला पाहिलंय, कारण ते हास्य जत्रेच्या पहिल्या सीझनचे जज होते. सो त्याच्यानंतर ते अशा पद्धतीने अ, एका फिल्मसाठी आम्ही भेटलो आणि तेव्हा अत्यानंद झाला, कारण की ते म्हणाले की वाह, आज आपण एकत्र काम करणार, किती छान गोष्ट आहे ही. तर त्याच्यामुळे तो एक छान समाधानाचा अनुभव होता मकरंद सरांसोबतचा.
आणि मेनली माझं काम क्षितिजसोबतच झालं. त्याच्यासोबत काम करायला तर मजाच आली, कारण आम्ही आधीपासून एकमेकांना ओळखतो, त्यामुळे ती ओळख कुठेतरी आमच्या केमिस्ट्री बिल्डिंगमध्ये उपयोगी पडली आहे आणि अ, त्याच्यामुळे कुठेतरी आमची केमिस्ट्री, आमची पेअर वर्क झाली असं वाटतंय.
लाल मातीचं का तुमचं प्रेमाचं?
नाही नाही, माझा आवडता लाल चिखल. लाल चिखल wins all all every all competition.
कारण की ते गाणं जेव्हा लागतं तेव्हा समोरच्या फिलिंग थोडा ॲप्रिशिएट होतं.
म्हणजे अ, मी ते गाणं गाडीत पहिल्यांदा ऐकलं होतं. अ, आम्ही शूटिंगवरनं घरी चाललो होतो, म्हणजे शूट चालू होतं आणि शूटिंगवरनं आम्ही राहायच्या ठिकाणी चाललो होतो. तर तेव्हा विषय निघाला की अरे आपल्या फिल्मचं रॅप सॉन्ग. म्हणलं रॅप आहे आपल्या फिल्ममध्ये, कमाल, ऐकणार का? म्हणलं हो हो ऐकणार. आणि मोठा आवाज करून, एवढूसा रस्ता होता, अंधार होता आजूबाजूला आणि फक्त आमच्या गाडीचा प्रकाश होता. अशा सगळ्या त्या माहोलमध्ये आम्ही ते ऐकलं आणि त्याच्यानंतर जो एक सायलन्स पसरला होता गाडीत की कोणाला काही सुचेच नाही याच्यावर काय बोलायचं, आणि तो ऐकून डोळ्यात पाणी आलं होतं. तर आत्ता पण मी मग तिथेच मी म्हटलं की हा कोण आहे ज्याने हा रॅप लिहिलाय. मला सॅडली मला तो माहीत नव्हता आणि त्याच्यानंतर मी त्याची फॅन झाले. त्याने काय शब्द लिहिलेत यार, त्याने काय तो म्हटलाय तो रॅप, आणि I was waiting की कधी हा रॅप प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. त्यामुळे I am so glad. आणि I think मा-, माझ्यासाठी आत्तापर्यंतचा तो सगळ्यात सगळ्यात फेवरेट गाणं आहे. म्हणजे बऱ्याच काळात मला आवडलेलं सगळ्यात भिडणारं गाणं असं म्हणायला, गाणं पण नाही म्हणजे रॅप, तर तो तो आहे.
अं, चा- आपले जे डायरेक्टर राम आहे, राम आणि तुमचं जे बाउंडिंग सेटवर कसं होतं, काय होतं?
राम खूप शांततेत काम करणार आहे, म्हणजे तो अजिबात इन्स्ट्रक्शन्स देत नाही. तर अ, बऱ्याचदा असं झालं की तो ओके रेडी आहात, टेक करूया असं करून तो टेक करायचा आणि नंतर ओके ओके नेक्स्ट सीन, तर तो काही सांगायचंच नाही. तर माझी ही कंप्लेंट होती त्याच्याबद्दल की अरे तू मला सांग ना काय होतंय, चांगलं होतंय, वाईट होतंय, ओके ना, तर काय म्हणजे, अ, काय करायचं, ब-, तू मला काही फीडबॅकच देत नाहीयेस. तर म्हणे नाही नाही ओके होतंय, व्यवस्थित होतं, काहीच प्रॉब्लेम नाही. तर अशा पद्धतीचा तो खूप शांततेत काम करणार आहे. त्याचं प्लॅनिंग इतकं स्ट्रॉंग होतं फिल्म मेकिंगचं. मला वाटतं फिल्म मेकिंगला प्लॅनिंग खूप गर-, खूप मॅटर करतं की त्याचं, अ, सगळं वेळेत काम पूर्ण व्हायचं, कुठल्याही कलाकाराला घाई न करता अतिशय शिस्तबद्ध आणि शांततेत काम व्हायचं. त्याच्यामुळे सगळेजण थंड डोक्याने काम करू शकायचे, ज्याच्याने जास्त चांगल्या पद्धतीने ते डिलिव्हर करू शकायचे. तर ही गोष्ट मला रामची खूप आवडली आणि तो खूप क्लिअर होता की त्याला काय हवंय,
बरोबर.
त्यामुळे काम करायला खूप, अ, मजा आली.
तुमचं हास्य जत्रामध्ये तुमचे शूट तर चालू आहे, त्यांनी हे जे शेड्यूल आहे, तुमचं शेड्यूल कसं तुम्ही जुळून जुळून आणलं?
त्यांनी खूप कष्ट घेतले माझं शेड्यूल जुळून आणायला. अं, मी म- आमचं जे शूट असतं तर त्याचे मधले दोन दोन दिवस गॅप होते, तर अं, मी ते शूट संपवून रात्री निघायचे, पहाटे पोहोचायचे भोरला, अ, दोन तास झोपायचे, सेटवर जायचे, दिवसभर शूट करायचे आणि मग परत हॉटेल रूमवर येऊन झोप मिळायची. तर असं जरा काही काही दिवस खूप हेक्टिक गेलेत, काही काही दिवस अ, निवांत गेलेत.
स्ट्रगल करावं लागतं.
स्ट्रगल थोडा होता, कारण की काही तारखा हास्यजत्रेच्या अनुषंगाने ॲडजस्ट कराव्या लागल्या. सो तेव्हा जरा खूप धावपळ आणि हेक्टिक झालं.
तर आपण जाता जाता आपल्या नवरदेव या चित्रपटासाठी काय सांगणार साध्या सोप्या भाषेत?
एवढंच सांगेन की साध्या सोप्या भाषेत अ, मंडळी ट्रेलर पहा, तुम्हाला सिनेमा बघायला जावंसं वाटणारच आहे. फक्त चित्रपटगृहात जाऊन सिनेमा बघा, कारण की ग्रँड बनवलाय सिनेमा, दिसायला सत्तर एम एमवर काय दिसतो म्वा. आणि गाणी तर अप्रतिम आहेत. सो ही गाणी जेव्हा तुम्ही थिएटरमध्ये ऐकाल, इमॅजिन करा काय काय फील कराल. तर मला वाटतं की देशप्रेम वाढवण्याचा याहून बेटर मार्ग सव्वीस जानेवारीला दिसत नाहीये. तर go in the theatres and watch Navardev B S C Agri on twenty six of January.